वर्धा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मधील जुना भोंगळ कारभार उघडीस आला. अशिक्षित असताना सुशिक्षित बेरोजगार अभियंता असल्याचे दिले परवाने, गैरमार्गाने आवक जावक रजिस्टरमध्ये केली खोडतोड, अधिकाऱ्यांमार्फत दिले जात आहे उडवाउडवीची उत्तरे. स्थानिक वर्धा जिल्हा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयातील भोंगळ कारभाराची माहिती साहसिक न्यूजला प्राप्त झाली. संबंधित प्रकरणात शिक्षित नसताना व सुशिक्षित अभियंता नसताना त्यास महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वर्धा येथील संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणून गैरमार्गाने आवक जावक रजिस्टरमध्ये खोडतोड करून पणजीयनास मान्यता प्राप्त देऊन बेकायदेशीर कृत्य केल्याची घटना उघडीस आली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्याकरिता गेल्या एक महिनापूर्वीच अर्ज महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वर्धा कार्यालय येथे देण्यात आला, परंतु 30 दिवसाचा कालावधी उलटून जाऊन सुद्धा या कार्यालयातील कर्मचारी व अधिकारी उडवाउडवीचे उत्तर देत आहे. या झालेल्या बेकायदेशीर कृत्याकरिता कोण जबाबदार आहे, कोण कर्मचारी व अधिकारी या प्रकरणात सामील आहे, अशा प्रकारचे अनेक प्रश्न जनतेच्या माध्यमातून पुढे येत आहे. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, दैनिक साहसिक व SAHASIK NEWS 24.